पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्कारांचा, मानवतेच्या संस्कारांचा परिपाठातून जागर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मोठ्या बाई प्रेमळ मचा, मोठ्या बाई प्रेमळ मचा, ओठी त्यांच्या साखर आहे. कुणी विचारो प्रश्न कितीही, कुणी विचारो प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. वर्ग शिक्षिका आई समत्या, नाही कुठले अंतर आहे. सर आमचे पण शिस्त लाविती, सर आमचे पण शिस्त लाविती, त्यांच्या विषयी आदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. कवायतीची शिस्त जणू की, कवायतीची शिस्त जणू की, कुणा वाटते लष्कर आहे.
वा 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 वा.
जीवलग येथे किती मिळाले, जीवलग येथे किती मिळाले, गौतम अकबर शंकर आहे.
हा हा. वा वा वा.
पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. संगणकावर शिकतो आता, प्रोजेक्टरचा वापर आहे. गणिते करतो कविता म्हणतो, गणिते करतो, कविता म्हणतो, सुंदर बनले अक्षर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. आणि सगळ्यात शेवटच्या ओळी, निकाल अमुचा अभिमानाचा, निकाल अमुचा अभिमानाचा, निकाल अमुचा अभिमानाचा, शंभर पैकी शंभर आहे.